आपल्या पोटावरची चरबी कमी करायची आहे, पण वेळ, डायट किंवा महागडी औषधं झेपत नाही. मग तुमच्यासाठी आहे एक घरगुती उपाय, जिरा, सोप आणि ओवा. रोज सकाळी हे पाणी प्यायल्यास पचन सुधारते, सूज कमी होते आणि पोटावरची चरबी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. चला तर मग पाहूया कसं बनवायचं हे fat cutter drink. त्यासाठी साहित्य आहे 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरा, 1 चमचा सोप, 1 ग्लास पाणी. कृती बघूया. एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवा. त्यात जिरा, ओवा, सोप घालून 5 ते 7 मिनिट छान उकळून घ्यावे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडेसे अद्रक कुटून घालावे. यानंतर गॅस बंद करून कोमट असताना सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी हे पाणी प्यावे.
महत्त्वाची टीप, हा उपाय सतत 15 दिवस करून पहा. बरोबर योग्य आहार आणि थोडी वाक, योगा असणं गरजेचं आहे. जास्त ॲसिडिटी असेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.